शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांची प्रेस कौन्सिल ऑफ इंडिया सदस्य पदासाठी निवड करण्यात आली आहे. प्रेस कौन्सिल ऑफ इंडिया ही एक महत्त्वाची संविधानिक संस्था असून देशातील पत्रकारितेच्या नैतिक मूल्यांचे रक्षण करते आणि माध्यमांना मार्गदर्शन देते. प्रेस कौन्सिल ऑफ इंडियाच्या या पदावर निवड होणे म्हणजे पत्रकारितेच्या क्षेत्रात जबाबदारीची मोठी ओळख आहे. म्हस्के यांना या संस्थेत सदस्य म्हणून नियुक्त केल्यामुळे देशातील माध्यमांच्या कार्यात अधिक पारदर्शकता आणि नैतिकता राखण्यासाठी त्यांचा मोलाचा वाटा राहणार आहे. शिवसेना खासदार नरेश म्हस्के हे आपल्या जबाबदाऱ्या प्रामाणिकपणे पार पाडणारे आणि मेहनती नेतृत्व म्हणून ओळखले जातात. त्यांच्या या नव्या जबाबदारीमुळे चौथा स्तंभ म्हणजेच माध्यमांना नव्या दिशादर्शनासह अधिक बळकटी मिळेल असा विश्वास वर्तवला जातो आहे. प्रेस कौन्सिल ऑफ इंडियाचे सदस्यपद हे देशाच्या लोकशाही आणि मीडिया क्षेत्राच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण मानले जाते. त्यामुळे या पदावर म्हस्के यांची निवड म्हणजे पत्रकारितेच्या गुणवत्तेसाठी आणि माध्यमांच्या न्याय्य आणि नैतिक कार्यासाठी मोठा टप्पा आहे.